तर आता पार्लरमध्ये होती खूप वेळापासून आणि मशीनमध्ये कपडे लावून मग गेलेली होती आणि मशीनमध्ये कपडे झालेले आहेत ते आता वाळत टाकून देते. एका ताईंनी विचारलं होतं मशीनबद्दल थोडीशी माहिती, तर ते मी एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेलच तुम्हाला. दीड वाजले होते साधारण आणि मुलांची येण्याची वेळ झाली. हाय केशव, welcome.
मम्मी
हाय बेटा, कसा होता आजचा दिवस?
हाय मम्मी यार, चांगला आला मला दोन थ्री पिरियड भेटून गेले प्रॅक्टिस. मम्मी
मग केली का बास्केटबॉलची प्रॅक्टिस?
मम्मी यार, माझा पाय खूप दुखतोय.
ओ चल मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मी मस्त मजेत आहे. तर तुम्हाला माहिती आहे की आता मी सुरुवात केलेली आहे हळूहळू सगळे भाद्रपदाचं आवरण्यासाठी आणि पार्लरचे क्लायंट पण चालू आहेत. पार्लरमध्ये पण भरपूर गर्दी आहे कारण नवरात्रीचं सीझन असतं. इतर दिवशी तर पावसाळ्यात वगैरे पार्लर बरोबर म्हणजे पूर्णपणे बंदच असतं जवळजवळ. तर म्हटलं आता येतात क्लायंट आणि जे माझ्याशिवाय जात नाही ना कुठंच कोणाकडेच, तर त्यांचं मला करूनच द्यावं लागतं उशीर झाला तरी. तसं तर माझं पार्लरचा टाईम संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे, पण मग अर्जंट होते काही क्लायंट, तर मला रात्रीचे दहा वाजले पार्लरमध्ये. तर जसं मला थोडासा वेळ मिळाला मग मी रात्री खिचडी टाकून दिली आणि पुन्हा पार्लरमध्ये चालली गेली होती आणि मग मला पार्लरमध्ये तिथंच दहा वाजून गेले. आणि त्याच्यानंतर मग मी आली आणि तेव्हा जेवण वगैरे केलं आणि मग थोडासा आराम केला, मुलांसोबत वेळ घालवला, मुलांना झोपवलं आणि मग त्याच्यानंतर मग व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात केलं. मग मला भरपूर वेळ होऊन गेला होता रात्री झोपायला. तर तुम्हाला दिसत असेल माझे डोळे सुजून गेलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा सकाळचं लवकर रुटीन वगैरे आपलं जे असतं रोजचं ते सुरू झालं सगळं. स्वयंपाक आज मस्त मी कढी बनवली होती आणि बटाट्याची सुकी भाजी बनवली होती आणि त्याच्यानंतर मग पोळ्या वगैरे असं सगळं होतं. तर ते काही आज तुमच्यासोबत शेअर केलं नाही, कारण ना मी दुसरी रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. छोले आणि पुरी मी परवा तेरवाच्या दिवशी केव्हा तरी केली होती, त्या दिवशी मी शूट घेतलेलं होतं, पण मग तो व्हिडिओ ना जास्त मोठा होऊन जाईल त्याच्यामुळे त्या दिवशी काही ते शेअर केलं नाही. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत छोले आणि पुरी असं मी शेअर करणार आहे रेसिपी, तर नक्की बघा पूर्ण, कारण खूप छान एकदम टेस्टी बनली होती छोल्यांची भाजी. चला मग आता सुरुवात करूया किचन आवरून घेण्यासाठी. आणि ज्या बारा टिप्स मी तुम्हाला काल सांगितल्या आहेत त्याच टिप्सनुसार आज पण मी आवरून घेणार आहे. तेवढा एक सेक्शन मी आज काढून घेणार आहे. तर चला मग सुरू करूया. तुम्हाला म्हटलं ना जसं, तर त्या हिशोबाने आपण सगळं आवरून झालेलं आहे. जेवणाचे थोडेसे भांडे राहिलेले आहेत फक्त, ते आता नंतर धुवून घेईल. आणि किचन वगैरे आवरलेलं. आणि हा जो सेक्शन दिसतोय ना तुम्हाला, तर पितळीचे भांड्यांचं एकदा स्पेशल मी सगळे धुवेल. आज फक्त हे जे डबे आहेत ना, हे पहा भरपूर डबे आहेत हे पण, आणि हे आहेत ना काढून घेणार आहे मी आता. तर आता हे पटापट आधी सगळे काढून घेते खाली. तर आता डबे तर सगळे खाली उतरून ठेवले मी, पण त्यांच्यामधल्या सगळ्या वस्तू काढणं आणि ते दुसऱ्या भांड्यामध्ये वगैरे टाकणं, ज्यांना ऊन दाखवायचं ते उन्हात ठेवणं आणि त्याच्यानंतर मग सगळे डबे घासायला घेणं, हे पण खूप मोठा टास्क असतो. तर मी आता तेच करते. तर बरेचसे डब्यांमध्ये मी काय केलं आहे, जे काही डाळी वगैरे काय असतं ना ते कॅरी बॅगांमध्ये ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे तेवढा मला जास्तीचे भांडे वगैरे लागले नाही. डायरेक्ट कॅरी बॅगाचे कॅरी बॅगा मी बाजूला काढल्या आणि आता सगळे डबे खाली झालेले आहेत मस्त. तर आता मी घेतले आहेत डबे घासायला आणि एक किंवा दोन डबे आपण घासून घ्यायचे आणि त्याच्यानंतर लगेच धुवून घ्यायचं आणि लगेच कोरड्या कापडने पुसून घ्यायचं. नाहीतर मग काय होतं त्यांना ना ते पाण्याचे डागं पडून जातात आणि मग पुन्हा ते डागं तसेच दिसतात मग डब्यांवर. त्याच्यासाठी आणि मस्तपैकी उन्हामध्ये ठेवून द्यायचं, जसं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं. आणि कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान असं प्रतिसाद दिलेला आहे, सगळ्यांनी भरभरून प्रेम प्रेम तुम्ही देत आहात आणि छान छान कमेंट करत आहात, त्याच्यासाठी खूप मनापासून तुमचं सगळ्यांचा धन्यवाद. आणि पहा आता हे आले दोघंजण ट्युशनवरून, चार वाजले असतील साधारण. तर आता हे पहा इकडं मस्तपैकी ऊन पण आलेलं आहे आणि इकडं उन्हात मी आता ठेवून देणार आहे डबे. पार्लरमध्ये असल्यामुळे थोडासा उशीर झाला आवरायला काढण्यासाठी, पण मग मी विचार केला म्हटलं जाऊ दे होऊन जाईल, नाही तर मग आणखीन एक दिवसाचा गॅप पडला की तेवढा एक दिवस पुढे लांबत चालतो, मग पुढे आणखीन दसरा येणार आहे, त्याच्यासाठी म्हटलं. तर आता हे पाय सगळे डबे छान असे घासून झालेत, पुसून झालेत आणि छानपैकी मस्त गरम पण झाले, म्हणजे सुकून पण गेलेत ते. <laughs> आणि इकडं सगळे त्यांचे झाकणं पण आहेत.
काय म्हणते बेटा?
काय नाही, माझी सिक्स तारखेला डिव्हिजन मॅच आहे.
सिक्स्थ नाशिकला.
हो.
कृष्णाची पुढची मॅच आता नाशिकला आहे ना बेटा?
हो.
चला, आपलं सिलेंडर आलं वाटतं. चल चल चल. तर सिलेंडर आलं आज आमचं, ते घेतलं आणि त्याच्यानंतर पुन्हा आले क्लायंट पार्लरमध्ये. तर आयब्रो कटिंग, फेशियल जे काय होतं ते केलं आणि त्याच्यानंतर मग आता मी तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे छोले आणि पुरीची, ती नक्की पहा, खूप छान अशी झाली होती, टेस्टी. तर हे जे चणे आहेत ना, हरभरे, काळे हरभरे, हर सॉरी काळे हरभरे आहेत आणि ते रात्रभर मी भिजवले आहेत मस्त पाण्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आता आपण त्याला मस्तपैकी तीन चार शिटी येईपर्यंत उकळून घ्यायचे. आणि आता मी इकडं तयारी करून घेते मस्तपैकी, कांदे वगैरे असं सगळं कापून घेते. आता मस्तपैकी छान असं बारीक आता टोमॅटो कापून घेते मी. आणि कोणाला आवडते बरं छोल्यांची भाजी? हं?
केशवला.
केशवला आवडते ना? आणि केशवच्या पप्पांना खूप आवडते ना ते.
हो ना.
तर आता इकडे आहे ना दोन तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि बाकीचं ते शिट्ट्या होतात वगैरे तोपर्यंत
ते तर सांग काय ठेवले त्याच्यात.
ते सांगितलं आधी.
अच्छा.
तर इकडे आपले ना हरभरे मस्त उकळत आहेत आणि आज मस्त आपल्याला छोले भटुरे बनवून घ्यायचे. आणि काळ्या हरभऱ्याचे पण छो म्हणजे भाजी ना खूप छान लागते. नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपल्याला बनवायचं तर आज आपल्याला बनवायचं आहे मस्त छोले आणि पुरी. तर सकाळी मस्त हलकं हलकं लाईट लाईट जेवण होतं. तर आज आता म्हटलं थांबा शिटी होऊन जाऊ दे, नाही तर मग. आणि आता इकडे ना मी टाकलेले आहेत काळे हरभरे मस्तपैकी छान उकळ यायला. तर ते होत आहेत तोपर्यंत मी हे जे ना सगळे टोमॅटो वगैरे इकडे कांदे वगैरे छान परतून घेते मस्तपैकी. घ्यायची आहे. त्याच्यानंतर छान असं जिरं टाकून घेतलं, हिंग पण टाकून घेतलं आणि कांदे ना आपल्याला पूर्ण असे मस्त ब्राऊन होऊ द्यायचे, छानपैकी गलवू द्यायचे मस्त. तर आता आपण मस्त टोमॅटो टाकून घेणार त्याच्यात. तर आता पहा तुम्ही बघू शकताय की कांदे आणि टोमॅटो एकदम पूर्ण मस्त छान असे लालसर आपण परतून घेतलेले आहेत. आणि छोल्यांच्या भाजीला आहे ना हे असेच छान परतवायचे असतात. अद्रक आणि लसूण छान कांडून घेतले, आता ते आपण टाकून घेऊ आणि ते पण मस्त असं परतून घेऊ. आता ही आहे अद्रक लसूणची पेस्ट.
Yes, you know, five, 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 baby, bye, bye, परफ्यूम बनवून टाक.
याला ना खूप टाइम लागतो असं म्हणजे परतून घ्यायला छान, कारण की आपण जनरली बाकीच्या भाज्यांना ना एवढं जास्त असं लालसर नाही होऊ देत. तर या छोल्यांची भाजी जेव्हा करतो ना तर त्यावेळेला असं छानपैकी लाल होऊ द्यायचं ते पूर्ण टोमॅटो कांदे वगैरे ना, त्याच्याने जास्त छान टेस्ट येतो. कांदा लसूण मसाला टाकला दोन छोटे चमचे आणि आपला घर घरी बनवलेला मसाला असतो ना तो टाकला एक चमचा आणि हा काळा मसाला एक चमचा. छोले मसाला जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि आपली लाल तिखट आहे ना ती मस्तपैकी तीन चमचे टाकून दिली, थोडीशी तिखटच छान लागते ती भाजी. आणि हळद. तर आता हे छानपैकी असं मस्त परतून घेईल आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी सोडून त्याला मस्तपैकी छान आता उकळू देईल मी. ही घेतली मी इकडं कसुरी मेथी, कसुरी मेथी घेणार आहे मी इकडे आता.
आणि तू कोथिंबीर का टाकणार आहे?
कोथिंबीर लास्टला सगळ्यात वरती
ते शिजवायला नाही लागत.
नाही. आणि हे पण होतच आहे ना, तर तोपर्यंत मी ना मस्त थोडंसं असं पाणी टाकून देणार आहे. जवळ. तर आता पहा तुम्ही हरभरे मस्त असे नरम झालेत छान, हे पहा. तर असे होऊ द्यायचे त्यांना. आणि थोडेसे ना मी काय करते, ग्रेव्ही छान बनण्यासाठी मिक्सरमध्ये फिरवते, पण ते खूप गरम आहेत ना आता, मिक्सर गरम होऊन जाईल भांडं. त्याच्यामध्ये जे मसाले टाकले होते ना आपण त्यांना बघा किती मस्त तेल सुटलंय छान. आणि आता हे टाकून घेऊ आपण वरती घेऊन थोडंसं. तर ग्रेव्ही ना छान घट्ट बनायला पाहिजे वगैरे, त्याच्यासाठी ना मी काय करते हे असे थोडेसे ना हरभरे असे मस्त बारीक करून घेते. मिक्सरमध्ये पण करू शकतो, पण ते खूप जास्त गरम आहेत ना आता सध्या.
ते तर छोले ना.
हा छोले हरभरे काळे हरभरे असं.
तर पहा तुम्ही किती छान अशा मस्त टम्म अशा पुऱ्या फुललेल्या आहेत. आणि काय नाही, थोडासा रवा टाकला मी. ही आहे मस्तपैकी छोल्यांची भाजी. आता देवाला उपार दाखवते आणि मग देते इथे कृष्णाला खायला. घे ना बेटा.
हो.
आणि सगळ्यांना पण द्यायचं आहे. तर चला मग आता हे सगळं करून घेते.